कोकणात आज गावागावात देवदिवाळीचा उत्सव उत्साहात पार पडला. देवदिवाळीचा महत्त्वाचा विधी आहे तो विडे ठेवण्याचा. रत्नागिरी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या घरात हा विधी पार पडतो. या परंपरेतही खूप मोठा अर्थ दडलाय. तो समजून घेतला की या परंपरेचं जतन इथल्या शेतकऱ्यांच्यात कसा आत्मविश्वास रुजवत आहे ते समजून येईल. देवदिवाळीला कोकणात सम्राट बळीराजाचं स्मरण केलं जातं. सम्राट बळीराजा हा कृषीप्रधान राजा होता. गोरगरिबांचं कल्याण करणारा राजा होता. चांगल्या राजाची नेहमीच आठवण काढली जाते. बळीराजा हा देखील त्या काळात एक आदर्श राजा होता, हेच या कथांमधून समोर येतं. हे राजे प्राचीन युगांचे प्रतिनिधी आहेत आणि आज इतक्या वर्षानंतरही त्यांची आठवण काढली जाते. या सर्व राज्यात बळीराजाचं वेगळेपण खूप उठून दिसणारं आहे. हा राजा शेतकऱ्यांचा आहे आणि म्हणूनच बळीराजाची आजही आवर्जून आठवण केली जाते ती त्यामुळेच. इडा टळो पिडा टळो आणि माझ्या बळीचं राज्य येवो या उक्तीचा जागर कोकणात घरोघरी देवदिवाळीला होतो. बळीचं राज्य कसं न्यायी राज्य होतं, तेथील जनता कशी सुखी समाधानी होती, हे सारं चित्र एकाच उक्तीतून काहीही न सांगता समोर दिसतं. हजारो वर्षानंतरही आज शेतकऱ्याला दुसऱ्या कुणाची नव्हे तर कधीकाळी होऊन गेलेल्या बळीच्या राजाचीच आस लागलीय. यावरून बळीराजाची कल्पना येते.
प्रकाश गोपाल पाडावे, मिरदोळे पाडावे वाडे येथील ग्रामस्थ. आज देवदिवाळी आहे. देवदिवाळी म्हणजे पहिले जी देव दीपावली असते, त्याच्यानंतर बारा दिवसानं बारशी येते आणि बारशी झाल्यानंतर बरोबर वीस दिवसानं ही देवदिवाळी येते. देवदिवाळी म्हणजे हे देवांचं एक दिवाळी. आमचे एक बळीराजा होऊन गेला. या बळीराजाच्या वेळेला जी सत्ता होती ते त्याचं राज्य होतं, सुखी समाधानी आनंदी आणि मजेचं होतं. तसं आता जवळजवळ दिसत नाही आहे. तसं ते राज्य यावं म्हणून आम्ही पाच पानांचा विडा भरून देवाचं नाव घेऊन आणि इडा इडा पिडा टळो आणि बलीचं राज्य येवो असे आम्ही ग्रामस्थ एकत्र येऊन देवाचा धावा करत असतो आणि तसंच तसंच बलिराजाचं राज्य येवो असं म्हणत असतो. तसंच आता आपलं सर्व आता सरकार नवीन पण आलेलं आहे, तरी ते शेतकऱ्यांचे काही हे शेतकऱ्यांचं आहे, तर शेतकऱ्यांसाठी त्यांनी काहीतरी चांगल्या योजना कराव्या अशी आमची सर्व ग्रामस्थांची विनंती आहे. परत बलिराज्य यावं, बलीचं राज्य यावं अशी आमच्या सर्वांची विनंती आहे आणि ते बलिराज्य येण्यासाठी म्हणून आम्ही हा पाच पानाचा विडा भरत असतो. नमस्कार.